नमस्कार, शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. चला तर मग मी घेते स्वयंपाक बनवून. तर मी इथं भाजते शेंगा. मम्मी ते आमच्या घरासमोर कांदे निंदू राहिल्या, तर मी त्यांना घेऊन चालले पहिला पाणी.
चांगलं पुस ते.
हो हो, हे झाड बाहेर नेऊन ठेवू का?
काय करायचं ते कर, पण झाडं तुटले नाही पाहिजे.
पाण्यावर पाणी मारून झाडांना, पण याच्यात ते औषध लागलेलं आहे.
हा मार ना. नको मग.
ओके, झालं बघा चांगलं आता. तर चला, माझी खिडकी साफ करायची बाकी, तर मी खिडकी साफ करून घेते. आणि हे झाडं पण त्यांच्यावरती खूप धूळ झाली, तर मग त्यांच्यावरती थोडंसं पाणी मारते. घरातलं सगळं आवरलं होतं, पण ओटा वगैरे धुवायचं बाकी होता. तर संतोषने मी मस्त ओटा धुवून टाकलाय. हे बघा, इकडचा ओटा धुतला आणि पोर्च पण मस्त नळी लावून धुतला. खुर्च्या बाकी होत्या, खुर्च्या धुतल्या. आणि संतोष आता झाडांना पाणी टाकताय. पाणी मीच टाकणार होते, पण मग आता टाइम झालाय खूप, मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे, फ्रेश व्हायचंय. ते म्हणे मीच टाकतो, म्हटलं बरं टाका. आणि आता इथले सगळे झाडं आम्ही इथं खाली घेतले. मला हे सगळे झाडं पुसून इथं वरती ठेवायचे, ते सगळे झाडं पुसून अजून वरती ठेवायचे. तर मस्त फ्रेश झाली आहे, सर्वांसाठी चहा बनवला. आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. संतोष अजून पण झाडांना पाणीच टाकताय, दोन एक तास झाले, तर त्यांचं चालू आहे झाडांना पाणी टाकायचं काम. मी घेते स्वयंपाक करून. तर मला आज भेंड्या, चपात्या, पिठलं, बाजरीच्या भाकरी एवढं बनवायचंय. चला तर मग घेते बनवून पटकन. स्वयंपाक झाला, आता आम्ही सगळे जेवण करतोय, जेवण करतोय
जेवण करतो. गोडवाणी.
गोडवाने. अजून <laughs> बाकीचे कसे करत्या?
मस्त पैकी.
हा मस्त पैकी.
भेंडी, मिरची,
आत्याला भेंडी नाही आवडत, त्याच्यामुळे आत्या मिरची खाताय सकाळची भाजी, तरी झाडं नाही होती.
लोणचं इतकं खातो. आता जारं व्हायचं, श्वास संपला. आता सहा महिने बसलो.
हं.
आता पाय बाकी.
आता बारीक व्हायचंय.
गोळ्या खायच्या, काम करायचं.
ओके. आत्ता जेवण वगैरे झालं, मस्त किचन भांडे आवरून झाले आणि आता मम्मी त्यांच्यासोबत थोडासा टी व्ही बघते. त्या टी व्ही बघताय, तर मम्मी त्या बघताय मंजूची मालिका. मस्त टी व्ही वगैरे बघितला, मम्मी त्यांच्यासोबत गप्पा मारल्या आणि मी आले वरती. आणि मी उद्या मला आणि संतोषला गावाला जायचं आहे, तर त्याचीच तयारी करते. त्यासाठी इथं साड्या वगैरे काढून ठेवले, साडी चॉईस करते. आणि संतोषचं चालू आहे काम. संतोषची तर तयारी इतक्यात होईल, पण मला आत्ताच तयारी करून ठेवावं लागेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Bye bye.